तर भाऊ, आम्ही बी चाललो होतो हर्षच्या घरी. हर्षच्या घरी Maggie बनवायची होती, सगळेजण म्हणत होते. तर मग हर्ष हर्ष तर Maggie बनवायला रेडीच झाले होते सगळेजण.
यहाँ पे मैं काम कर रहा हूँ गाइस. अब बाकी तू कर ले.
Maggie वॅगी आणली होती आहे ना, बनवून टाकू म्हणलं आपण.
आपण? आपण म्हणजे आम्हीच, सगळे उघडे नाही.
सगळेजण. सुजल, हर्ष, प्रतीक, यश गिजल लागला मग कांदे कापाले. मग त्याला म्हणलं मी ना, लवकर लवकर काप. मग प्रतीक बी आला माझ्या एवढं, मग पटापट मसाला घेऊन. कायले मसाला दाखवते आणि खाले बसला मग Maggie मसाला. एवढा भूक लागली होती त्याले, जमलं म्हणे, आता झालं म्हणे आपला कोटा पुरा. मग सुजलले म्हणलं, लवकर लवकर कांदे गिंदे कापून घे, टमाटर घे कापायला लागला. मग तेल वेल टाकलं त्यांना, लागलाच होता आता कडं द्यायले. तर हर्ष तेवढ्यात म्हणते, भी पाणी तर खतम झालं भाऊ म्हणते, आता का करू म्हणते. हर्षले म्हणलं, त्याले जवळपास पाय काहीतरी कॅन सुजल ना आपल्या असं ना म्हणते पाय ना जवळपास. तर कायले सुजलले म्हणलं, चल लवकर, आम्हीच जातो यश ना मी. धरली मग मी नबी कॅन आपली हातात आणि निघलो यशसोबत. यश बी आपली कॅन घेऊन आलता. यशले म्हणलं, धर भाऊ चाबी. दिल्ली त्याच्याकडे चाबी. मग चल म्हणलं, फटाफट निघलो. किती दूर आहे का वाटलं त्याला, बहुत दूर आहे असं वाटलं का पाण्याची कॅन. मग त्याला म्हणलं, जाल लवकर लवकर जाऊ आणि घेऊन येऊ पटापट, नाही तर Maggie वॅगी झाला. यशला म्हणलं मी ना, तेल वेल भरून ठेवलं आहे त्यानं, लवकर लवकर भर बापू म्हणलं, धू म्हणलं पहिले कॅन, पाणी वाणी भर म्हणलं फटफट. मग आम्ही पाणी वाणी भरलं लवकर लवकर, जाऊ म्हणलं लवकर. भरून झालाच होता पाणी. तर यशले म्हणलं, चल लवकर, सुजल वाट पाहत असन. तर चललो आम्ही लवकर लवकर.
तो आज हम बना रहे हैं Maggie, ये मेरी खुद की रेसिपी है. तो आइए पास में. तो आप देख सकते हैं, हमने पहले डाले प्याज और प्याज को पहले कैरेमलाइज होने देंगे और उसके बाद डालेंगे टमाटर, क्योंकि टमाटर जल्दी पकते हैं और प्याज के पकने को स्लो करते हैं. और जब ये दोनों पक जाएंगे तो इसमें हम पहले डालेंगे मसाला और उसके साथ डालेंगे गर्म पानी ताकि मसाला पक जाए. और जैसे ही मसाले ने तेल छोड़ा, उसमें हम डालेंगे Maggie और गर्म पानी ताकि Maggie भी सारा मसाला सोख ले. तो ये है मेरी रेसिपी, बिल्कुल ट्राई करिए इसको. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाणी घेऊन आलोच होतो तर सुजल म्हणे, आपली ॲडव्हर्टाईज कर बरं म्हणे. केली भाऊची ॲडव्हर्टाईज एक. मग म्हणलं सुजलले, भाई भाऊ जोराची भूक लागली. थांब ना बे यार म्हणते, किती घाई करतोस म्हणते, मिसरं गिसरं लागते का नाही म्हणते.
लागला मसाला मिसळाले. तो म्हणते मसाला गिसाला बरोबर मिसळावं लागते भाई, ते समज येत नाही. Maggie वॅगी टाका लागते तिथं. Maggie वॅगी लागला टाकाले. Maggie वॅगी टाकू म्हणे पटापट, लागू म्हणे आपल्या कामाला. टाकली त्यानं फटाफट Maggie. सुजल घोटायला लागला. मग घोटायला लागलाच होता तर हर्ष आला तिकडून आणि म्हणते झाला नाही का भाई म्हणते, बहुत जोराची भूक लागली आहे. प्लेटा वेटा काढायला बसला. मग सुजल म्हणे झालीच आहे म्हणे. मग झाल्यावर घेतला आपला फडका, उचलला गंज, गेला आपल्या जागेवर, नेऊन ठेवली तिकडं हॉलमध्ये आणि वाटायला बसला. अबे भाई लवकर लवकर वाटवी म्हणते. प्रतीक आपल्या प्लेटा सवारायला लागला आणि बसला. चल म्हणते भाई मूवी वुवी लावा लागते म्हणते. मग गेला यश उठून गेला आपला लॅपटॉप आणायला. लॅपटॉप वॅपटॉप
I hope you समझ गए ना आप? लेकिन सुन के अच्छा लगा। मगर ये लोग अच्छे नहीं है चिंटू। इन सालों को तो मैं कुत्ते।
बड्या Maggie वॅगी खाऊन झाली, मग निघलो आम्ही आपल्या घराच्या वाटेनं. चला भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.